दाळे गल्ली परिसरात रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ, नगरसेवक लखनदादा चौगुले यांच्या प्रयत्नांना यश. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेबाबत उत्सुकता लागलेली असताना दुसरीकडे पंढरपूर शहरातील दाळे गल्ली परिसरात विकास कामावर जोरदार गती आली आहे. कर्तव्यदक्ष नगरसेवक लखनदादा चौगुले यांच्या पुढाकारातून तसेच पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे व माजी आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मधील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या प्रसंगी नगरसेवक लखनदादा चौगुले, भैया कळसे, दीपक चौगुले, भारत चौगुले, विजय चौगुले, पिंटू धोत्रे, महादेव धोत्रे, दिनेश चव्हाण, सूर्यकांत चौगुले, प्रशांत घोडके, गणेश कुंभार, विजय कुंभार, अक्षय कुमार परचंडे, सचिन धोत्रे, अक्षय चौगुले, रणजित चौगुले, श्रीकांत चौगुले, मिथुन चौगुले, लिंगा सोलणकर, ऋषिकेश भालेराव, सोमा चौगुले, लल्लू चौगुले तसेच भावी नगरसेवक रामभाऊ चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. नगरसेवक लखन चौगुले हे मागील 5 वर्षापासून प्रभागातील विविध सामाजिक आणि नागरी प्रश्नावर सातत्याने आवाज उठवत आहेत. त्यांनी रस्ता, ड्रेनेज पाईपलाईन, स्वच्छता तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे समाजसेवेचा सलोखा निर्माण केला आहे. त्यांच्या पुढाकारातून रक्तदान शिबिरे, मिष्ठान्न भोजन तसेच महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक महापुरुषांच्या जयंती उत्सवांचे आयोजन करून त्यांनी सर्वधर्म समभावाचा संदेश दिला आहे. प्रभागाचा विकास हाच एक ध्यास या ब्रीदवाक्याखाली त्यांनी सातत्याने जनतेच्या प्रश्नांसाठी कार्य केले असून नागरिकांमध्ये त्यांचा विश्वास आणि लोकप्रियता वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक लखनदादा चौगुले यांना स्थानिक नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळेल अशी चर्चा शहरात रंगत आहे.